की बाप्पा हे एक कारण देतो आपल्या जवळच्या लोकांना पुन्हा एकत्र आणण्या. एक वेळेला कोणीतरी भक्तच सजेस्ट करून जातो, पुढच्या वेळेला हे करा तुमच्याकडे. रावण शिवलिंग घेऊन जाताना मध्ये बाप्पा भेटले बालरूपात आणि त्यांच्याकडनं ती शंकराची पिंडी घेऊन त्यांनी जमिनीवर ठेवली, ती तिथे स्थायिक झाली. जी कथा आहे ते गोकर्ण गणेश. उभी करायची असेल म्हणजे मंदिराचा गाभ्यातलं मागची बाजू जरी उभी करायची असेल तरी त्याला महिनाभर जातो. बाप्पांचं विसर्जन झाल्यावर दुसऱ्या दिवशी सगळं मी तोडून काढून टाकतो. स्वामींचा हाच फोटो तुझ्या घरात पाहिजे होता आणि मला तो सापडत नव्हता म्हणून मी इतके दिवस थांबले होते. तर हा तानपुरा आपला भोपळावाला तानपुरा तुम्हाला माहिती आहे, आत्ता झाकून ठेवला आहे, पण भोपळावाला तानपुरा जो पारंपरिक तानपुरा ज्याला म्हणतात तंबोरा.
बाप्पा येतो घरात तोच दिवाळी दसरा.
आपला वारसा पुढच्या पिढीपर्यंत पोचवला पाहिजे, मग तो कुठलाही असो, कलेचा असो, जगण्याचा असो.
Because of education आपण सांगू नाही शकत ना, तर म्हणून जेवढं होईल तेवढं फक्त आपण करायचं, एवढंच आहे माझी इच्छा.
पहिली गोष्ट म्हणजे बाप्पाचं जे काही आहे ते सगळं स्वतः घरी करायचं.
वदनी श्री विघ्न विनायक गावा, विघ्न विनायक गावा, ज्याचे पद पंकज रजसुरसवे मस्तकी धरावे, ज्याच्या नत भक्तजनांच्या संगे भवता पहरावे, तो हा गजवदन काय सांगावा.
नमस्कार, कलाकट्टा प्राईममध्ये मी भावना शिंदे तुम्हा सगळ्यांचं मनापासून स्वागत करते. गणेशोत्सव सुरू झाला आहे, सगळीकडे बाप्पाचं आगमन झालं आहे आणि मी आली आहे Amol Bawdekar सरांकडे आणि त्यांच्याकडे सुद्धा बाप्पाचं आगमन झालं आहे. त्यांच्याशी आपण गप्पा मारूया. खूप खूप स्वागत आहे सर, कसे आहात?
मी मस्त एकदम.
आणि खूप म्हणजे आम्ही आल्या आल्या तुमचं घरच इतकं प्रसन्न फील करून गेलं आहे ना, आम्हाला खूप छान वाटते. तुम्हाला म्हणजे काय म्हणू की एखादी वास्तूच ऑलरेडी प्रसन्नता असते आणि त्यात बाप्पा आलेत, डब्बल झालं असेल, काय वाटतंय?
प्रश्नच नाही. गणेशोत्सव म्हटल्यावर जो उत्साह असतो, बरं माझ्याकडे 1.5च दिवसाचा गणपती असतो, पण त्याच्यात सगळ्यात चांगली गोष्ट की जेवढा जनसंपर्क असतो तेवढे सगळे आवर्जून येतात, प्रेमाने येतात. मला असं वाटतं की बाप्पा हे एक कारण देतो आपल्या जवळच्या लोकांना पुन्हा एकत्र आणण्याचं, असं मला नेहमी राहून राहून वाटतं. कारण गेले 12-13 वर्ष माझ्याकडे गणपती येतो. प्रत्येक दर गणपतीला माझ्याकडे जनसंचय वाढतच गेलेला मी पाहिलं. ही बाप्पाची कृपा आहे, दुसरं काय.
नक्कीच, नक्कीच. आणि किती वर्ष झालेत साधारण बाप्पांना येऊन तुमच्या घरी?
मी म्हटलं ना की माझ्याकडे आत्ता मला वाटतं हा 13वा बाप्पा असेल. मी पूर्ण तसं मोजलं नाही, पण 13 किंवा 14वा असेल.
माझ्या घरी सिद्धिविनायक मी आणले, मग म्हणजे दादरचं सिद्धिविनायक मंदिराची प्रतिकृती केली होती, मग टिटवाळा झालं, मग अष्टविनायक झाले सगळे. मागच्या वर्षी मी दगडूशेठ केला होता. दगडूशेठ गणपती गणेश इथे बसवले होते. आणि योगायोगाने माझ्या घरी असं होतं की प्रत्येक वेळेला, म्हणजे अष्टविनायक सोडून प्रत्येक वेळेला कोणीतरी भक्तच सजेस्ट करून जातो, पुढच्या वेळेला हे करा तुमच्याकडे, आणि हां चालेल असं होतं. तर मागच्या वेळच्या गुरुजींनीच आम्हाला असं म्हणलं की तुम्ही गोकर्ण गणेश का नाही करत? तर मी तर गेलो नाही गोकर्णाला. ते म्हणाले की मी दरवर्षी जातो, मी तुम्हाला सगळे फोटोग्राफ पाठवतो. म्हटलं ओके. आणि त्यांनी पाठवल्याप्रमाणे मी ही प्रतिकृती तयार केली.
आणि आपण मागे पाहू शकता, म्हणजे बाप्पांची मूर्ती तर कोणी निवडली आहे आणि कसे आलेत म्हणजे हे बाप्पा?
नाही, गोकर्ण गणेश जे मंदिर आहे, गोकर्ण आपण लहानपणापासून नेहमी स्टोरी ऐकली आहे की रावण शिवलिंग घेऊन जाताना मध्ये बाप्पा भेटले बालरूपात आणि त्यांच्याकडनं ती शंकराची पिंडी घेऊन त्यांनी जमिनीवर ठेवली, ती तिथे स्थायिक झाली, जी कथा आहे ते गोकर्ण गणेश. आणि जे बटू बाप्पा रावणाला भेटले ते बटू बाप्पा ही मूर्ती आहे. तर देवळात अशीच मूर्ती आहे, म्हणून ही मूर्ती आम्ही त्या फोटोग्राफप्रमाणे तयार करून घेतली आहे.
अशी हुबेहूब तुम्ही त्यांना सांगितली असेल आणि म्हणजे काय म्हणू, त्यांच्यासाठी कदाचित त्यांच्या कार्यशाळेतली वेगळी मूर्ती ठरली असेल.
हो. हे तर शिल्पकार, हां, हो हो नक्कीच. कारण माझे मित्रच आहेत ते, जे शिल्पकार आहेत ते इकडचेच रहिवासी आणि ह्याच शाळेतले. तर त्यांना जसा फोटो किंवा जसं सांगू अगदी हुबेहूब त्याची प्रतिकृती ते तयार करून देतात. पण ती प्रतिकृती नॉर्मली असं कोण ठेवत नाही, कारण गोकर्ण गणेश किंवा अष्टविनायक हे जर त्याच्या मंदिरासकट नाही दिसले तर पटकन कळत नाहीत कुठले आहेत. सो असे थीम बेस्ड जे बाप्पा आहेत ते वारंवार करायला लागत नाही त्यालासुद्धा. तो माझ्यासाठी एक सेपरेट बाप्पा त्याला दरवेळेला करावा लागतो.
वाह! नक्कीच. आणि हे डेकोरेशन म्हणजे काय म्हणू, देखावा जो केलाय तुम्ही तो दिसतोय खूप सुंदर, पण त्यामागे खूप मेहनत आहे, कारण ते दिसतानाच कळतंय किती दिवस लागले साधारण.
हां, म्हणजे फक्त पाठ उभी करायची असेल, म्हणजे मंदिराचा गाभ्यातलं मागची बाजू जरी उभी करायची असेल तरी त्याला महिनाभर जातो.
हो.
या वेळेला कमी दिवस लागले कारण या वेळेला मी पूर्ण वेळ देऊ शकलो. सिरियल संपून मी आता जस्ट मोकळा झालो, त्यामुळे मी पूर्ण वेळ देऊ शकलो. त्यामुळे मला हार्डली एक 20-22 दिवस झाले लागले काम करायला. पण जनरली महिना जातो, कारण मी कधी कधी शूट संपून येऊन रात्री करतो किंवा पहाटे उठून करतो, त्याला कधी लिमिटेड टाईम मिळतो, त्यामुळे तेव्हा वेळ लागतो. यावेळेला त्या मानाने पटकन झाला.
पण काय म्हणू आपण, इतकं सुंदर तुम्ही बनवलंय अगदी मन लावून वगैरे आणि 1.5 दिवसाचा बाप्पा आहे आणि मग ते हे सगळं पुन्हा काढायचं असतं, कसं मनावर दगड ठेवावं लागत असेल?
नाही, मला नाही असं वाटत. कारण ना क्रिएशनची मजा असते ना, ती ती गोष्ट तयार होईपर्यंतच असते. सो हे मंदिर तयार होईपर्यंत जो एंथू होता, मला जे वाटत होतं की अरे नाही नाही, इथे जरा कमी वाटतं, हे असं करूया, ते तसं करूया. हे जे क्रिएशनची गंमत आहे ना, ती एकदा क्रिएट झाल्यानंतर ती गंमत नाही. मग बाप्पा असेपर्यंत त्याची मजा.
मजा, हां.
बाप्पांचं विसर्जन झाल्यावर दुसऱ्या दिवशी सगळं मी तोडून काढून टाकतो आणि मी एकटाच. मला त्यात काही वाईट वाटत नाही, कारण मला माहीत असतं की पुढच्या वर्षी काहीतरी नवीन करायचं आहे.
नवीन. नक्कीच.
तर त्यात दुःख वाटणार काहीच कारण नाही. रादर मी खुश असतो की या मी म्हटलं मगाशी तसं की जनसंचय अजून वाढला, अजून वाढला, या गोष्टीमध्ये जो काय एनर्जी मिळते ती खूप छान वाटते.
नक्कीच. आणि मला वाटतं की तुमची जी माणसं जोडलेली आहे ती तुमच्यासाठी नक्कीच येतात, बाप्पासाठी नक्कीच येतात. पण मुंबईत असे बरेच देखावे, बरेच गणपती पाहण्यासाठी लोकं जातात. तसं एक अमोल बावडेकरांचा गणपती पाहायला जायलाच हवं असं आवर्जून मला वाटतं येत असावे.
हो, येतातच. रादर काही आर्टिस्ट असे आहेत की त्यांचा असा बिलीफ आहे. आता हे काय आहे ना गंमत, मला वाटतं की एक पॉझिटिव्हिटी माणूस टू माणूस कॅरी फॉरवर्ड होते, एका माणसातून दुसऱ्या माणसाकडे जाते. पण तो बाप्पा, त्याला मी मगाशी म्हटलं की कारण ठरतो. बाप्पा सगळीकडे सारखेच आहेत. हे बाप्पा म्हणा किंवा लालबागचे बाप्पा, मूर्ती वेगळी पण शेवटी गणपती बाप्पाच आहेत. कुठेही तुम्ही चांगल्या मनाने काही मागितलं की ते पूर्ण होणारच. इथे येणाऱ्या आर्टिस्टचा असा बिलीफ आहे की इथे येऊन गेल्यानंतर आमचं परत जोरात काम सुरू होतं. सो एकदा जो आर्टिस्ट आला आहे तो पुढच्या वर्षी येतोच येतो, प्लस अजून ॲड होतात, असं करत ते वाढतच गेलेत. आणि नक्कीच दरवेळेला काही ना काहीतरी वेगळं असतं, हा आनंद त्यांनाही मिळतो की अरे गोकर्णाला आम्ही कधी गेलो नाही, पण आता इथे गोकर्णाचं दर्शन झालं. असं एक जे काय प्रत्येक वेळेला ऐकायला मिळतं, हे फार मजेशीर आहे म्हणजे.
नक्कीच. आणि आल्या-आल्या बाप्पांनी तर लक्ष वेधून घेतलंय तुमच्या घराने, पण तुमच्या घरातलं जे देऊळ आहे, देवघर आहे, त्याने माझं फारच म्हणजे खूप छान वाटतंय आणि वरती स्वामींचीही मूर्ती आहे.
हो.
काय म्हणजे स्वामींचीही खूप भक्ती वगैरे तुम्ही करता?
भक्ती तर मी सगळ्याच देवांची करतो, पण फार अगदी देवदेव करणार नाही, पण माझा विश्वास सगळ्याच देवांवर आहे. जे प्रेमाने घरात येतात त्यांना मी प्रेमाने हात जोडतो, इतकंच आहे. पण ह्या फोटोबद्दल सांगायचं म्हटलं तर सुप्रिया पाठारे माझी खूप जुनी मैत्रीण, आम्ही खूप एकत्र कामं केली आहेत पूर्वी.
ज्या वेळेला हे घर नवीन झालं त्यावेळेला तिला सांगितलं की तू घरी घर बघायला ये, मी इंटिरियर केलं वगैरे. हा मी येणार आहे रे, येणार आहे. 6 महिने आली नाही. हा मला असं ही येत का नाही, अख्खं जग येऊन बघून गेलं, ही का नाही येते? 6 महिन्यांनी ती फ्रेम घेऊन आली. ती म्हणाली मला हा स्वामींचा हाच फोटो तुझ्या घरात पाहिजे होता आणि मला तो सापडत नव्हता म्हणून मी इतके दिवस थांबले होते, तो मला मिळाला, मी घेऊन आले. म्हणून तो स्वामी आमच्या घरात विराजमान झाले.
वेळ असते ती प्रत्येक गोष्टीची, तसं ते झालंय.
खरंय खरंय.
आणि आणखीन आपण तिथे जाऊया. म्हणजे सर गायक संगीतकार आहेत, आपल्याला खूप माहितीच आहे. आणि ते त्यांच्या सगळ्या काय म्हणू आपण त्याला, सगळे वाद्य वाद्य सगळी वाद्य तिथे ठेवली आहे, तिथे आपण जाऊया आणि सरांकडूनच जाणून घेऊया की तो इतिहास नक्की काय आहे.
वाद्य माझी सगळी. <laughs> नाही नाही, त्यात फार काही इतिहास असा नाही आहे.
चल.
बस माझी प्रत्येक गोष्ट माझ्या वडिलांपासूनच सुरुवात होते. जसं डेकोरेशनचं म्हटलं तसं गाण्याचंही. माझे वडील जितेंद्र अभिषेकी बुवांकडे शिकायचे, पण नोकरी नंतर टाइम्स ऑफ इंडियामध्ये करत असल्या कारणाने त्यांनी करिअर म्हणून गाणं किंवा हे क्षेत्र असं निवडलं नाही. पण गाण्याचा वारसा मला त्यांच्याकडनं आला. सो मी गायला सुरुवात केली, त्यानंतर शिकायला सुरुवात केली सुरेश वाडकरांकडे आणि मग एक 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 वाद्य येत गेली. तर हा तानपुरा आपला भोपळावाला तानपुरा तुम्हाला माहिती आहे, आत्ता झाकून ठेवला आहे, पण भोपळावाला तानपुरा जो पारंपरिक तानपुरा ज्याला म्हणतात तंबोरा, हा एक विदाऊट भोपळ्याचा तानपुरा हरिभाऊ विश्वनाथनी तयार केला होता. हा 92 सालामध्ये मी घेतला की कॅरी करायला कुठे बरा पडेल वगैरे म्हणून, आणि युनिक वाटली कल्पना, कारण तोपर्यंत भोपळ्याचेच तानपुरे पाहिले होते. आता खूप सारे निघालेत पण त्यावेळेला असं नव्हतं. सो हे 2 तानपुरे माझे आहेत. तबला डग्गा साथीला तर लागतोच, पण आमच्या सुरेशींच्या क्लासमध्ये असं होतं की कुठली तरी 2 वाद्य आलीच पाहिजेत. मग ती 2 वाद्य तुम्ही निवडाल ती, पण 2 वाद्य वाजवायला आलीच पाहिजेत. मग मी हार्मोनियम आणि तबला, कारण हार्मोनियम आणि तबला दोन्ही गाण्याला पूरक आहे, वेगळं वाद्य नुसतंच शिकून काय करायचं, म्हणून मी हार्मोनियम आणि तबला निवडलं. म्हणून माझ्या घरात तबला आहे, जो मलाही थोडाफार वाजवता येतो, फार नाही पण साथीपुरता.
अच्छा.
हां, आणि मी सगळी वाद्य मीच वाजवतो, म्हणजे माझंच आहे सगळं.
पण मग आरतीच्या वेळी ही सगळी वाद्य वापरता का की छान.
नाही, आरतीच्या वेळेला एवढ्या कोलाहलामध्ये ही वाद्य वापरायची वेळ येत नाही. रादर जेवढे लोक जमलेले असतात, ऑलमोस्ट 30 एक लोक असतात आरतीला, त्या सगळ्यांचे सूर एका हार्मोनियममध्ये मॅच करणं जरा कठीण आहे. पण हां, वाद्य वाजवायला माझा मित्र येतो, तो ढोलक किंवा ढोलकी वगैरे घेऊन येतो आणि आमची आरती त्यात पार पडते. पण ही वाद्य माझ्या कलेपुरतीच मर्यादित आहेत.
आणि अमोल सरांच्या मिसेस डॉक्टर प्रेरणा बावडेकर आणि अद्वैत आपल्याला त्यांचा लेक जॉईन झाला आहे. खूप खूप स्वागत आहे तुम्हा दोघांचंही. आणि काय सांगाल, कसं वाटतं बाप्पाचं आगमन झालं आहे घरी, की म्हणजे डॉक्टर आहात, काम सांभाळून सगळं सांभाळायचं आहे?
नाही, म्हणजे बाप्पा येतो घरात तोच दिवाळी दसरा.
म्हणजे आमच्यासाठी बाप्पाचं येणं आणि त्यांच्याबरोबर त्यांना त्यांच्या दर्शनाला सगळे घरी येणं हेच खूप मोठी गोष्ट आहे आणि आम्हाला खूप बरं वाटतं. ते सांभाळून तर सगळेच जण आपापलं काम सांभाळून करतात, तर ते that is a part of the job. पण हे बाप्पा घरी येतो हे खूप खूप मोठी गोष्ट आहे आमच्यासाठी.
आणि मी आल्यापासून पाहते की अद्वैत सगळ्या पाहुण्यांचा व्यवस्थित पाहुणचार करतोय. म्हणजे काय, तुम्ही माणसं जोडताय पण पुढे तो वाढवतोय त्या गोष्टी ना.
हो, नक्कीच नक्कीच. मी म्हणतो ना की नेहमी आपला वारसा पुढच्या पिढीपर्यंत पोचवला पाहिजे. मग तो कुठलाही असो, कलेचा असो, जगण्याचा असो, जनसंपर्क असो, व्हॉटेवर. तुम्हाला जे आयुष्यात दिलंय देवानी ते पुढच्या पिढीलाही मिळवता आलं पाहिजे, एवढी एक इच्छा प्रत्येक बापाची असते. सो ती तो करतोय बघून आनंद वाटतो मला.
काय सांगशील अद्वैत, किती काम चालू आहे बाप्पामुळे?
खरं तर मागच्या 2 वर्षी मी इथे नव्हतो. माझ्या एज्युकेशनमुळे मी बाहेरगावी होतो. म्हणून ती सगळी कसर मी यावेळेला पूर्ण करतोय. आणि पुढच्या वर्षी याच्या पुढे नेहमी लाईक because of education आपण सांगू नाही शकत ना, तर म्हणून जेवढं होईल तेवढं फक्त आपण करायचं, एवढंच आहे माझी इच्छा. बाकी मला काही नाही त्याच्यामागे. आणि बाप्पा येतात तेव्हा पॉझिटिव्हिटीच एवढी असते की सगळं होऊन जातं.
होऊन जातं.
होऊन जातं नक्कीच. पण 2 वर्ष घरी नव्हता आणि यावर्षी आहे, किती मिस करत असाल ना त्याला? म्हणजे घरचा बाप्पा आहे आणि घरचा मुलगा नाहीये घरी.
हो, नाही, आम्ही मिस करतोच, पण तो त्याच्या ज्या वेळेला तो बाहेर म्हणजे भारताबाहेर होता त्याही वेळेला अभारतीय लोकसुद्धा आरती वगैरे करायला एकत्र वेबकॅम वगैरे लावून जमायचे आणि आरती करायचे. ते बघून खूप मजा येते, खूप बरं वाटतं की ज्यांना हे कल्चर माहीत नाही आहे, ज्यांना इकडच्या आरत्या म्हणजे काय, त्या का करतात, कुठच्या बाप्पाच्या करतात, हे ते पहिल्यांदा करतात आणि मनापासून करतात, हे बघून खूप बरं वाटतं.
पण ही सगळी मेहनत जी केली आहे ती सरांनी केली आहे, पण हातभार किती लागलाय हां.
हा, नाही नाही, याची मदत असतेच ना, ह्याची मदत असते ऑलवेज. हा नसतानाच माझी जास्त पंचायत होते, कारण नेमकं माझं शूट आणि हे पण त्यावेळेला चालू असतं, प्लस मदतीला कोण नाही, त्यामुळे त्यावेळेला जरा वेळ जास्त लागतो. या वेळेला पटकन होण्यामध्ये ह्याचाही खूप मोठा हात आहे.
नक्कीच. तर मॅम तुम्ही काय सांगाल, म्हणजे एक प्रत्येक गणपतीची प्रत्येक घरातली एक पद्धत चालत आलेली असते, तर बावडेकर कुटुंबाची काही पद्धत आहे जी वर्षानुवर्ष बाप्पा म्हटलं की ही एक गोष्ट पहिली येते तुमच्या घरात, असं काही?
पहिली म्हणजे आमच्या घरात पहिली गोष्ट म्हणजे बाप्पाचं जे काही आहे ते सगळं स्वतः घरी करायचं, म्हणजे बाहेरनं विकत आणायचं नाही. बाप्पाचं डेकोरेशन पण अमोल स्वतः करतात. मग आमच्याकडे जेवढे ओळखीचे आहेत मित्र, परिवार, नातेवाईक सगळे जेवायला असतात दुपारी. मग त्याचं सगळ्या 50-60 लोकांचं जेवण मी करते. म्हणजे जे काही आहे ते स्वतः करायचं. आणि माहिती नाही आपण वर्षभर असं काही करत नाही, पण 50-60 लोकांचं जेवण करायची ताकद मात्र येते बाप्पामुळे.
पण अद्वैत, तू यंदा आहेस आणि बाहेरगावी असतोस, तू 2 वर्ष होता तिथे, तू किती मिस करतो आणि तिथल्या लोकांना आता सर म्हणालेत की व्हिडिओमधून तू दाखवलंस वगैरे, काय सांगशील?
खरं तर हे मी दुसऱ्यांपर्यंत पोचवू शकतो हेच मला खूप समाधानाची गोष्ट वाटते. कारण काय आहे, मी आधी वेल्लोरला होतो, चेन्नईच्या इकडे. तिकडेही माझे बऱ्यापैकी मित्र होते जे मराठी नव्हते. ते 2 दिवस माझ्याबरोबर पूर्ण वेळ होते, आरत्या म्हणायचे, संगीत मैफिल होते आमच्या घरी, त्याच्यात अख्खा वेळ असायचे, 6-6 तास माझ्याबरोबर बसायचे. बाहेरगावी जर्मनीला गेलो होतो तेव्हा एवढे फॉरेनर्स होते माझे फ्रेंड्स, त्या सगळ्यांनी इतक्या इतकं म्हणजे एक लहान बाळ कसं प्रश्न विचारतं निर्मळपणे, तसे इतके प्रश्न विचारत होते मला की हे का असतं, का असतं, आणि खूप इंटरेस्ट घेऊन मनापासनं ते जाणून घेत होते, कल्चरमध्ये इंटरेस्ट दाखवत होते. तर हे मी बाहेरगावी राहून लोकांपर्यंत पोचवू शकलो ह्याच्यात मी माझा आनंद मानतो. आणि मिस करण्याचं तर हो, मी इकडे लोकांसाठी एवढं सगळं करणं आणि एक इंटरॅक्शन असतं, लोकं भेटतात आणि मी एक्स्ट्रोवर्ट असल्या कारणाने मला खरंच लोकांना भेटावं असं खूप वाटतं. सो तीच लोकं परत परत भेट छान वाटतं आपल्याला आणि बाप्पामुळे ते होऊ शकतं ह्याच्यात आणि काय बस, हो, खूप समाधान आहे ह्याच्यात.
खूप समाधान मिळतं, खूप समाधान वाटतं.
तर आता जाता जाता सरांचं गाणं ऐकूया. हो, खूप गडबड आहे पण मला वाटतं मी खूप गप्पा मारल्या.
संजीवनी वेलांडे वरती येते. नाही नाही नाही.
तर आपण गाणं ऐकूया एक, कारण तुम्ही आहात, बाप्पा आहे, इतकं प्रसन्नमय वातावरण आहे आणि मी तर तुम्हाला गायल्याशिवाय सोडतच नाही, तुम्हालाही माहिती आहे.
बर. वदनी श्री विघ्न विनायक गावा, विघ्न विनायक गावा, ज्याचे पद पंकज रजसुरसवे मस्तकी धरावे, ज्याच्या नत भक्तजनांच्या संगे भवता पहरावे, तो हा गजवदन काय सांगावा, हृदयी जागावा, वदनी श्री विघ्न विनाशक गावा, विघ्न विनायक गावा. Thank you.
मला यावर आता शब्द नाहीये. वातावरण अजून 10 पटीने प्रसन्न झालं इतकंच म्हणेन. Thank you so much आम्हाला बोलवलात.
Thank you.
Thank you so much. Ganpati Bappa
Morya.
Thank you.